नमस्कार, मी उर्मिला, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या मशीनचा कव्हर बनवणार आहेत. तर बघा, या मशीनचा आपण आता माप घेऊया. तर मशीन शक्यतो थोडीफार लहान मोठी असती, तर आपल्याला मशीनचं माप असं घ्यायचं आहे, जे इथं आहे इथून आपल्याला असं इकडं माप घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा, इथून घ्यायचं आहे, इथून या लेवलपासून तर इथपर्यंत, या चाकापर्यंत. तर बघा, इथं आपलं सतरा भरत आहे. तर आपल्याला अशी लांबी सतरा घ्यायची आहे आणि असा गोला इथला आपल्याला बघा, इथं आपला असा दोरा असला का त्याच्यावरती असं ठेवून इकडं असं जमिनीवर म्हणजे या प्लाउडवर टेकून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि असं असं बघायचं आहे आपल्याला. तर बघा, आपलं आलं तेवीस भरतंय, आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे म्हणजे चोवीस घ्यायचं आहे या असं गोलामधलं. तर बघा आपण ते तर बघा आता इथून आपल्याला हे मोजायचं आहे. हे मोजल्याच्या नंतर तर बघा हे असं मोजायचं आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने इथून लेवल धरायची आपल्याला अशी. तर इथं हे भरत आहे दहा, आपल्याला याची उंची अशी दहा घ्यायची आहे आणि इथं भरत आहे आपल्याला असं आठ, इथून इकडं इथं आपल्याला आठ घ्यायचं आहे या पद्धतीने, असं आठ आणि असं दहा, म्हणजे आठ बाई दहाचा आपल्याला असं याचं वाला चौकोनी कापड कापून घ्यायचं आहे आणि याचं वाला चोवीस बाई सतराचं चौकोन कापून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा, इथं मी गोणी घेतलेली आहे आणि गोणी कट करून घेतलेली आहे. ही आहे धान्याची गोणी, प्रत्येकाच्या घरात धान्याची गोणी असती. तर बघा, मी इथं चो चोवीस बाई सतराचं चौकोन कापून घेतलेला आहे आणि इथं आठ बाई दहाचा चौकोन कापून घेतलेला आहे. दोन आपल्याला हे दोन पीस पाहिजे दोन्हीकडून दोन लावण्यासाठी आणि हा एकच पाहिजे मोठा. तर बघा, हे कट करून घेतलेले आहे मी आणि इथं आपल्याला बेल्टसाठी एक काप एक छोटंसं कापून घेतलेलं आहे, म्हणजे याची उंची आहे बारा आणि रुंदी आहे दोन इंच. तर हे कापून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यासाठी बघा, मी इथं साडीचं कापड कापून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे कापड असेल तुम्ही ते कापड वापरू शकता. तर बघा, इथं मी साडी घेतलेली आहे, साडी कापून घेतलेली आहे त्याच मापाची. तर बघा या पद्धतीने अशी. आणि याच्यासाठी पण दोन पीस कापून घेतलेले आहे हे असे. तर बघा, हे दोन कापून घेतलेले आहे तसेच. आणि इथं या बेल्टसाठी पण छोटंसं लाल कलरचं कापून घेतलेलं आहे काटच. तर बघा या पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे. आणि जे इकडच्या साईडने आहे इथं काट नाही आलेला, तर मी इथं काट कापून घेतलेला आहे. तर मी ह्यो काट याच्या याच्यावरून असा लावून घेणार आहे या पद्धतीने असा. नंतर जेव्हा याच्यावर पॅक करून घेऊ त्यावेळेस तो काट आपण याच्यावरून जोडून घेऊया याच्या लेवलमध्ये. तर चला आता आपण हे मशीनवरती चारी बाजूने पॅक करून घेऊया. याला आधी पिना लावून घेऊया आणि चारी बाजूकडून हे सगळे पॅक करून घेऊया.
तर बघा हे पॅक करून घेतलेलं आहे, हे बघा असं, आणि उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने. आणि आपल्याला हा बेल्ट असं तयार करून घ्यायचा. मी फक्त एक मध्ये टीप मारली आहे. तर बघा इकडून काठ आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये असं मुडपून घ्यायचं आहे आणि याला असं इकडून याच्यावरती घ्यायचं आहे. तर असं याचा बेल्ट आपल्या बेल्ट बंद तयार करून घ्यायचा या पद्धतीने असा. तर बघा आणि हे हे जे काठ आपल्याला लावून घ्यायचा आहे तो काठ आता आपण लावून घेऊया असं या पद्धतीने. तर बघा हे असं इथं मुडपून घ्यायचं आहे आणि याच्यावरती असं आपल्याला हे लावून घ्यायचं आहे या पद्धतीने असं, आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे काठ इकडच्या साईडने असं पक्का करून घेऊया आणि याच्यावर आडवे उभ्या अशा लाईनी मारून घेऊया, म्हणजे टीप मारून घेऊया याच्यावरती. तर बघा याच्यावर आडव्या उभ्या लाईनी मारून घेतलेल्या आहे, म्हणजे टिपा मारून घेतलेल्या आहे या दोन पीसवर पण आणि या मोठ्या याच्यावर पण या पद्धतीने अशा लाईनी मारून घेतलेल्या आहे. आणि गाठ इथे काठ पण जोडून घेतलेला आहे. तर बघा एकदम सुंदर असा आता हे तयार झालेला आहे. आणि बेल्ट पण तयार करून घेतलेला आहे, दोन्ही कोण टिपा मारून घेतलेला आहे, बेल्ट पण तयार झालेला आहे आपला. तर बघा आता आपल्याला याचावाला मध्य घ्यायचा आहे आणि याचा पण मध्य घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला असा मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा इथं मी मध्य काढून इथं कट मारून घेतलेला आहे या पद्धतीने दोन्हीचा पण. आणि ह्या मध्य घेऊन आपल्याला याच्यावरती असा गोल आकार द्यायचा आहे थोडासा. तर बघा आपल्याला असा थोडासा आकार द्यायचा आहे या पद्धतीने आणि कट करून घ्यायचा आहे. तर बघा याला पण सेम तसंच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि तुमच्या तर बघा हे दोन्ही पण कट करून घेतलेले आहे असे लेवल आणि याचे काट कापून घेतलेले आहे. तर बघा याचा पण मध्य घ्यायचा आहे आपल्याला, जिकडून आपल्याला चोवीस इंच आहे त्याचावाला असा मध्य घ्यायचा आहे. तर बघा इथं मध्य येत आहे, तर मी इथं कट करून घे कट मारलेला आहे थोडासा कात्रीने इथं आणि या साईडने इथं पण कट मारून घेतलेला आहे. तर आता आपल्याला मशीनवरती याला असं इथून खालून असं थोडं थोडं असं टिपा मारून घ्यायच्या या पद्धतीने अशा, हे बघा अशा, म्हणजे काठ तयार होऊन जाईल याचावाला. तर बघा या पद्धतीने आपण दोन्ही याला टिपा मारून घेऊया आणि याला पण इकडून खालून जे सतरा इंच आहे आपलंवालं त्याला पण असं दाबून घ्यायचं आहे अर्धा अर्धा इंच असं दोन्ही साईडने, हे बघा असं. तर आता आपण याच्यावरती अशा टिपा मारून घेऊया या पद्धतीने या साईडने आणि या साईडने आणि याला पण या साईडने खालच्या. तर बघा साईडने टिपा मारून घेतलेला आहे या पद्धतीने, दोन्हीकडून अशा टिपा मारून घेतलेल्या आहे दोन दोन.
तर बघा अशी काठ तयार झालेला आहे आणि याला पण सेम तसंच करून घेतलेलं आहे. असं मध्ये मुडपून याला याला इथं एक काठावर टीप मारलेली आहे आणि इथं एक टीप मारून घेतलेली आहे. तर बघा सुंदर असा आता काठ तयार झालेला आहे. तर बघा इथं मी मध्य घेतलेला आहे असा, आपल्याला असा पण मध्य घ्यायचा आहे आणि असा पण मध्य घ्यायचा आहे. तर या मध्यातून आपल्याला असं लेबल घेतलं इथं आपलं असं प्लस तयार झाल्यावरती मध्य घेऊन तर आपल्याला असं होईन आपलं वालं. तर आपल्याला याच्यामध्ये बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने तर आपल्याला बेल्ट असा लावायचा आहे का असा लावायचा आहे ते आपल्या याच्यावर आहे. तर बघा हे असं आहे, तर आपण असा बेल्ट लावून घेऊया, म्हणजे आपल्याला असं धरता येईन असं. तर बघा इथून आपल्याला तीन घ्यायचा, इथून ह्या याच्यातून तीन इकडं आणि तीन इकडं आणि तिथून आपल्याला बेल्ट असा लावून घ्यायचा या पद्धतीने. तर आपण आधी बेल्ट लावून घेऊया. तर बघा मध्येतून मी बेल्ट पॅक केलेला आहे. तर आता आपल्याला इथून मधून आपल्याला आता हे जोडून घ्यायचं आहे. तर बघा याचा मध्ये आणि याचा मध्ये धरायचा आहे आपल्याला असा आणि आपल्याला असं जोडीत जोडीत जायचं आहे या पद्धतीने. तर बघा दोन्ही साईडचं आपल्याला तसंच जोडीत जायचं आहे. इकडून मध्येतून झालं का मग आपल्याला इकडून असं असं जोडीत जायचं आहे या पद्धतीत. तर इकडचं पण सेम आपल्याला तसंच जोडून घ्यायचं आहे. तर चला आता आपण मशीनवरती मध्यातून इकडं जोडायचं आणि मध्यातून इकडं जोडून घ्यायचं आहे. तर चला हे दोन्ही दोन्हीकडून जोडून घेऊया. तर बघा जोडून घेतलेले आहे, इथून असे जोडलेले आहे. थोडे मी इथपर्यंत जोडले, इथपर्यंत जोडून घेतले, मग परत मध्यातून जोडून घेतलेले आहे. तर हे बघा दोन्ही पण तसे जोडून घेतलेले आहे. तर थोडे थोडे इथले गोल इथले ते बाहेर आलेले आहे, ते कट करून घेऊया आता आपण हे या पद्धतीने असे थोडे थोडे कोपरे आलेले आहे साईडचे जे गोल आकारामधले आहे ते. तर बघा या गोट करण्यासाठी आता आपण इथं गोट करून घेऊया. तर बघा इथं मी साडीमधलं कापड काढून घेतलेलं आहे, दीड दोन इंच तिरकं कलर तिरकं कापून घेतलेलं आहे. तर बघा आता आपण हे असे जॉईंट करून घेऊया. जॉईंट करून घेतल्यानंतर आपल्याला हे कापून घ्यायचे आहे असे आणि आपल्याला असं जोडून घ्यायचे आहे इथून. तर बघा इथं थोडंसं असं मुडपून घ्यायचं आहे ज्यावेळेस पायपिंग करू त्यावेळेस, आणि असं जोडून आपल्याला अशी पायपिंग करून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. तर पहिले मी आता हे जोडून घेते. तर बघा मी जोडून घेतलेलं आहे जॉईंट आणि अशी थोडीशी कडाला अशी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा आपल्याला या पद्धतीने लावून घ्यायचं आहे असं. तर बघा आधी आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे या साईडने अशी. तर बघा अशी आपल्याला इकडं टीप मारीत मारीत अशी इकडे यायचं आहे. मग इथून पण थोडंसं कट करून असं मधीत मुडपून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. आणि असं टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला असं मध्ये घेऊन आपल्याला असं मध्ये फोल्ड करून अशी पायपिंग तयार करून घ्यायची या पद्धतीने अशी. हे बघा अशी. तर चला आता आपण आला असा गोट करून घेऊया दोन्ही साईडने. तर बघा अशी टीप मारलेली आहे एक, हे बघा या पद्धतीने इथपर्यंत अशी गोल राऊंडनी. तर बघा आता अशी मुडपून इकडे घ्यायची आहे, हे बघा अशी.
अशी घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ती अशी मुडपून घ्यायची आहे या पद्धतीने. अशी अशी मुडपून आपल्याला इकडून अशी लेवल घ्यायची आहे. या बघा अशी पद्धतीने अशी मध्ये घालून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा अशी पायपिंग होती मग. तर बघा आपण आता पूर्ण असंच करून घ्यायचं आहे. अशी मडपून मध्ये अशी घालून घ्यायची आहे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे इथपर्यंत या पद्धतीने. हे बघू शकता असं. तर चला आता टीप मारून घेऊया. तर बघा गोट मारून झालेला आहे आपलावाला. तर बघा दोन्ही साईडचे आता आपण गोट मारून घेतलेला आहे. तर आता आपण मशीनवरती ठेवून बघूया. तर बघा मशीनवरती ठेवून बघितलेलं आहे, एकदम माप मापाचा आपल्याला कवर तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही या साईडनी पण आणि इकडून पण एकदम सुंदर असा आपल्याला कवर तयार झालेला आहे मशीनचा, तुम्ही बघू शकता. तर बघा इकडून पण एकदम छान बसलेला आहे या पद्धतीने आणि इकडच्या साईडनी पण बघा एकदम मस्त बसलेला आहे. तर बघा आपला कवर एकदम सुंदर असा झालेला आहे. तर तुम्हाला कवरचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.